जिजाऊ *महिला* *सहकारी* *पतसंस्थाचे* अध्यक्षपदी सौ *मनिषा* *राजेश* *नंदपुरे* यांची एकमताने निवड. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजू भांबोरे यांच्याकडून. भंडारा. जिजाऊ *महिला* *सहकारी* *पतसंस्था* मुक्काम चिचाळ, नोंदणी क्रमांक 431/2024, संचालिका निवडणूक 2025 ते 2030ची निवडणूक प्रक्रिया अविरोध पार पडली. दिनांक 9/9/2025 मंगळवारला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड एकमताने करण्यात आली. सौ *मनिषा* *राजेश* *नंदपुरे* अध्यक्ष तर सौ *मंजुषा* *जगतराम* *गबने* उपाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. अमोल कोडेकर, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निबंधक कार्यालय पवनी यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. संचालिका म्हणून सौ *लक्ष्मी* *डोकरे*, सौ *सुजाता* *रामटेके*, सौ *धनश्री* *लोहकर*, सौ *अलका* *शास्त्रकार*, सौ *सुनंदा* *नंदपुरे*, सौ *वर्षा* *जिपकाटे*, सौ *रेखा* *शेंद्रे* अविरोध निवडून आल्या. याकरिता संचालिका संस्थापक राधेश नंदपुरे, आकाश घटारे व्यवस्थापक, मीनाक्षी लेंडे लिपिक, कृष्णा जिपकाटे लिपिक, गीता नंदपुरे आणि सर्व कर्मचारी वर्ग यांनी सहकार्य केले. ग्राहकांचा विश्वास आणि महिलांचा आर्थिक विकास आणि सामाजिक कार्य हाच दृष्टिकोन ठेवून पुढील यशस्वी वाटचाल करून विश्वासाचं नातं प्रगतीचं हा मूलमंत्र डोळ्यासमोर ठेवून पुढील वाटचाल करूया असा दृढ संकल्प मनी ठेवून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.